बाजार समितीत प्रहारच्या कार्यकर्त्यांना लय मोठा चितंबा केल्याच्यानं पोलीस प्रशासनानं अरे बापा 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 काय पोलीसवाले आणले सारं या ठिकाणी पोलीसवाले आणल्याच्या नंतर कार्यकर्ते सोबत तहसीलदार साहेब चर्चा करत आहेत. सारे जे कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी सध्या बसले आहेत. आतमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तहसीलदार साहेब आले, याशिवाय एसडीपीओ साहेब सर्वच्या सर्व या ठिकाणी आले आहेत. तुम्ही जर सर्व कार्यकर्ते पाहत असाल तर त्याचं सध्या या ठिकाणी बसून चितंबा चालू आहे. आंदोलन करते सर्व प्रहार कार्यकर्ते सध्या प्रशासनानं ताब्यात घेतल्यात. तुम्ही जर पाहत असाल तर दांडग्या एक पोलीस याच्यात याच्या सुरक्षेत हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर येईल सध्या पोलीस बंदोबस्तात अटक केल्या गेले. याच्यात सुशील खांडोकर आहे, हरीश खापरे आहे, भूषण गळेकर आहे, हे सर्व कार्यकर्ते. त्याच्यानंतर सर्व कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी अटक केल्या जातात. तुम्ही हे सर्व दृश्य gavran ninety सध्या पाहून राहिले. तुम्ही सध्या या ठिकाणी दृश्य सध्या या ठिकाणी तुम्ही हे पाहून राहिले आहे. तुम्ही हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पाहता. तर माझ्यासोबत प्रहार कार्यकर्ते हरीश खापरे आहेत. भाऊ, काय नेमकं काय म्हणणं, पोलीस प्रशासन तुम्हाला अटक करत आहे काय?
काहीच नाही, यांच्या इकडून काहीच होत नाही.
हा
तिकडे बच्चू भाऊ पाच दिवसापासून उपाशी आहे, याच्या इकडून काहीच होत नाही ना.
हा हा
फक्त शेतकऱ्यांचं आंदोलन दबलं पाहिजे यासाठी आम्हाला अटक करत आहे, याच्या इकडून काहीच होत नाही.
हा हा
तुम्हाला गांभीर्य शेतकऱ्याबद्दल गांभीर्य असेल तर तिथे बच्चू भाऊ बसले आहे मोजरीत.
हा
सरकारकडून चहा त्यांना चहाला विचारलं नाही कोणी, आजपर्यंत पाण्याला विचारलं नाही.
हा हा
एवढं हे नालायक सरकार आहे. आता हे आंदोलन आज एवढ्या पुरतं मर्यादित नाही आहे, याच्यापेक्षा खतरनाक आंदोलन उद्यापासून चालू करू आम्ही.
तर सध्या या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी अटक घेऊन चालले सर्व कार्यकर्ते, हे सर्व कार्यकर्ते जे पोलिसांची गाडी आहे या भरून चालल्या गेल्यात. तर जय जय पाठीमागे, जय पाठीमागे. तर या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर ऋषिकेश आपले ऋषी ऋषीभाऊ नंदेश, तुमचं काय नेमकं म्हणणं आहे? तर पोलीस प्रशासनानं पोलीस प्रशासनाने सध्या अटक केली आहे.
नहीं ना, वो उनका तो कार्रवाई करना काम ही है, उनकी कार्रवाई हम सहमत कर रहे हैं.
हा ठीक आहे, काही हरकत नाही. आता हे सर्व तुम्ही या ठिकाणी जर पाहत असाल तर पोलीस बंदोबस्तात हे सर्व कर्मचारी आहेत, हे या गाडीत सध्या तुम्ही पाहत असाल अंदर बसवले आहेत. हे सर्व आता हा ताफा घेऊन पोलीस सर्व कर्मचारी जे आहेत या आंदोलनकर्तेला घेऊन आता रवाना होत आहेत. तर या ठिकाणी तुम्ही हे सारं दृश्य या ठिकाणून लाईव्ह कुठे पाहून राहिलेलं आहे. पोलीस प्रशासनानं सर्व जे प्रहारचे आंदोलन करते कार्यकर्ते आहेत त्याला सध्या या ठिकाणून अटक करून बंदिस्त केला. तुम्ही जर इकडच्या बाजून पाहता, गुरुवार आठवडी बाजारचा दिवस होता आणि सर्व या ठिकाणी गर्दीच गर्दी झाल्याच्यानं प्रशासनाची पोझिशन टाईट झाली होती. सध्या तरी तुर्तास प्रहार कार्यकर्त्याला या ठिकाणी अटक करून पोलीस स्टेशनात नेला. पण प्रहारचं जे आंदोलन आहे लहान लहान म्हणता म्हणता पुऱ्या महाराष्ट्रात या आंदोलनाची धग सध्या पोहोचत आहे. बातमी जशी तशी आपलं चॅनल gavran ninety.